हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचे औचित्य साधून येवला शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे उत्साहात आयोजन करण्यात आले. समाजकारण प्रथम हा साहेबांचा विचार जपण्यासाठी शिवसैनिकांनी एकत्र येत रुग्णसेवा आणि प्राणीसेवेद्वारे साहेबांच्या स्मृतींना अभिवादन केले. या उपक्रमाअंतर्गत प्रामुख्याने दोन महत्त्वाचे कार्यक्रम पार पडले. रुग्णसेवा. येवला येथील जिल्हा उपरुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. रुग्णांच्या आरोग्यासाठी शुभेच्छा देत साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. तसेच या प्रसंगी डॉक्टर्स, नर्स आणि ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर यांचाही सत्कार करण्यात आला. प्राणीसेवा. मुक्या प्राण्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गंगा दरवाजा येथील गोशाळेत चारा दान करण्यात आले. यावेळी शिवसैनिक ज्ञानेश्वर खैरमोडे, सतीश बांगर, गणेश वडनेरे, दत्ता कोटमे, नितीन संसारे, दीपक बदाणे, किरण थळकर, सचिन शिंदे, हर्षदा शिंदे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सक्रिय सहभाग नोंदवला. साहेबांनी आयुष्यभर समाजहिताला प्राधान्य दिले, तोच वारसा पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. या उपक्रमाचे शहरवासियांकडून कौतुक होत आहे. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
Pawanputra Hanuman की.
जय महाराष्ट्र. आज हिंदुहृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त येवला उपजिल्हा रुग्णालय येथे शिवसैनिकांच्या वतीने रुग्णांसाठी फळे आणि दूध वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रथमतः पूजन करण्यात आले. तसंच या ठिकाणी कार्यरत असलेले स्टाफ, डॉक्टर्स आणि ॲम्ब्युलन्स चालक सगळे स्टाफ लेडीज जेंट्समध्ये सर्वच यांचाही सत्कार आम्हा शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आला. कारण की ते जी काही सेवा आम्हा येवलेकरांना, येवले तालुक्यातील जनमानसांना देत आहेत, त्या सेवेबद्दल कृतज्ञ म्हणून आम्ही हा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. खरं तर बाळासाहेबांची शिकवण तीच होती की 80% समाजसेवा आणि 20%च राजकारण. तर समाजसेवेचा भाग हा स्टाफ अहोरात्र या ठिकाणी देत आहे, म्हणून त्यांचाही यथोचित सत्कार या ठिकाणी झाला पाहिजे. त्यांच्याबद्दल जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करता आली पाहिजेत, म्हणून आम्ही या ठिकाणी आज सगळे शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त आज ग्रामीण रुग्णालय येथे सर्व शिवसैनिक यांच्या वतीने ज्ञानेश्वर व खळमोडे व सर्व मित्रपरिवार, शिवसेना येवला शहर व तालुक्याच्या वतीनं आज ग्रामीण रुग्णालय येथे जे डॉक्टर असेल, नर्सेस असेल व ॲम्ब्युलन्स चालक असेल यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच जे रुग्ण आहे त्यांना आज फळवाटप व दूध वाटपाचा कार्यक्रम हा सर्व शिवसैनिकांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. बाळासाहेबांची शिकवण होती 80% समाजकारण, 20% राजकारण. हे सर्व युवा वर्गाने व ज्येष्ठांनी बाळासाहेबांचे विचार आजही जोपासत आहे. त्यानिमित्त आज त्यांच्या जन्म जयंतीनिमित्त आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे. जे डॉक्टर्स असेल, नर्स असेल, हे अहोरात्र येवलेकरांच्या सेवा हजर असतात. ही सेवा अशी त्यांनी देत राहो आणि त्यांची एक कृतज्ञता म्हणून आम्ही इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.